अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हेरले तालुका हातकणंगले येथे तीन पाणी जुगार अड्ड्यावर हातकणंगले पोलिसांनी छापा टाकून सुमारे दोन लाख सात हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आठ जणांना अटक केली. याबाबत हातकणंगले पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार हेरले येथील राजगोंडा पाटील यांच्या शेतात आंब्याच्या झाडाखाली तीन पाणी पत्त्याचा जुगार खेळताना रामचंद्र सनातन कदम वय वर्ष बेचाळीस राहणार माळभाग हेरले, दोन बंडू आनंदा चौगुले वय वर्ष एकोणपन्नास राहणार माळभाग हेरले, तीन संदीप बापू चौगुले वय वर्ष शेहेचाळीस राहणार माळभाग हेरले, चार संजय शामराव कांबळे वय वर्ष बावन्न राहणार माळभाग हेरले, पाच शंकर बापू कांबळे वय वर्ष साठ राहणार माले मुडशिंगी, सहा देवदास धोंडीराम कांबळे वय वर्ष पंचावन्न राहणार माळभाग हेरले, सात विजय भीमराव उलसार वय वर्ष अडोतीस राहणार माळभाग हेरले, आठ माणिक तिवडे राहणार हेरले हे सर्वजण दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मिळून आल्याने संबंधितांवर गुन्हा दाखल करून सर्वांना अटक केली आहे. सदरच्या कारवाईवेळी जुगाराचे साहित्य, पत्त्याची पाने, रोख रक्कम एकोणीसशे पाच, मोटारसायकल, वाहने, चार मोबाईल असा एकूण दोन लाख सात हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल हातकणंगले पोलिसांनी जप्त केला आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.